नगर शहरातील पुणे बस स्थानकावर प्रवासी महिलेचे सोन्याचे दागिने चोरणारा चोरटा कोतवाली पोलिसांनी पकडला. त्याला ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ येथून अटक करण्यात आली असून त्याने चोरलेले दोन तोळ्याचे सोने हस्तगत करण्यात आले आहे. चार फेब्रुवारीला शोभा सतीश मंडलेचा, राहणार स्पाइन रोड, आळंदी, पुणे या दुपारी साधारण चार चाळीसच्या सुमारास पुण्याकडे जाण्याकरता बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्याने त्यांच्या डाव्या हातातील अंदाजे दोन तोळे वजनाची सोन्याची एक पाटली चोरी केली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. त्याचा तपास पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Shahid Shaikh करत होते. त्यांनी बस स्थानकातील सीसीटीव्ही फुटेजचे तांत्रिक विश्लेषण करून संशयित इसमांची माहिती घेतली. गुन्ह्याचा तपास चालू असताना गुन्ह्यातील आरोपी हा अंबरनाथ येथील असून तो चोरी केल्यानंतर त्याच्या गावी गेला आहे अशी माहिती मिळाली. त्यामुळे एक पथक अंबरनाथ येथे गेले आणि त्यांनी त्याला ताब्यात घेतले. त्याचे नाव अभिषेक चंदन गागडे, वय वीस, राहणार फातिमा चर्च पाठीमागे, अंबरनाथ वेस्ट असे असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. मात्र चोरीतील मुद्देमालाबाबत माहिती देण्यास टाळाटाळ केली. त्यानंतर त्याचा नातेवाईक अमन सूरज गागडे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात येऊन आरोपीने चोरी केलेली वीस ग्रॅम वजनाची सोन्याची पाटली ही सोन्याचे लगड स्वरूपात पंचांसमक्ष हजर केल्याने ती गुन्ह्याच्या तपासात जप्त करण्यात आली. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, उपनिरीक्षक Pravin Patil, police head constable Tanveer Shaikh, Shahid Shaikh, police Naik Avinash Waghchaure, महिला police Naik Sangeeta Bade, police constable Deepak Rohkale, Satyajit Shinde, Tanaji Pawar, Pramod Lahare, Atul Kajale, Suraj Kadam, Somnath Kekan, Shivaji More, Mahesh Pawar, Abhay Kadam, Amol Gade, Yakub Sayyad, mobile सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुंडू यांनी केली आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.